डॉक्टर मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, कार्यक्रमाला उशीर झाला म्हणून थोडक्यात आटपतो, परंतु कार्यक्रमाचा भावार्थ समजून घ्या असं मला थोडंसं म्हणायचं आहे. शब्दार्थ वेगळा राहतो, भावार्थ बऱ्याच वेळा वेगळा राहतो. तर ह्या कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश काय आहे की आयुर्वेदाचा दोन हेतू आहेत, स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार परिमोक्षणम. स्वस्थ माणसाचं स्वास्थ्य रक्षण करणं हे आयुर्वेदाचा पहिला हेतू आहे. आणि तरीही तुम्ही जर पाळलं नाही, स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी जे नियम सांगितलेले आहेत, आचाराचं सांगितलेलं, आचारांचा आपला एक बोर्ड पण आहे, ते जर तुम्ही पाळलं नाही, प्रज्ञापराध केला आपण, प्रज्ञापराध आपण करतोच, कारण की आपण काही संत नाही, त्यामुळे चुका होणार आहेत, म्हणून आजारी पडणार. मग आजारी पडल्यानंतर आतुरस्य विकार परिमोक्षणम म्हणजे आजारी पडल्यानंतर उपाय काय आहेत तेही आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. आजारी पडल्यानंतर बरं करण्यासाठी भरपूर पॅथी आणि भरपूर सायन्स आणि भरपूर डॉक्टर्स आहेत, परंतु मला असं वाटतं, आयुर्वेदाला असं वाटतं की तुम्ही आजारीच पडू नये, आणि आजारी पडू नये म्हणून आपल्याकडे भारतीय परंपरेत, भारतीय संस्कृतीमध्ये खूप काही ठेवलेलं आहे, परंतु दुर्दैवानं आणि काही शिक्षण पद्धतीतील दोषामुळं, परकीयांच्या अतिक्रमणामुळं आपलं जे भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा, भारतीय विचार हे जे होतं हे मागं पडलेलं आहे. म्हणून आयुर्वेदाची आणि आपल्या डॉक्टर आणि वैद्य लोकांची ही जबाबदारी आहे की आपलं काय शास्त्र होतं, आपलं परंपरा काय होत्या, ह्या परत जागृत करूया. परत ते जा म्हणजे कसं आहे, आता मॅडमचं, कोल्हे मॅडमचं एक प्रदर्शन आहे सण आणि आयुर्वेद. आपले सण का आहेत, कशासाठी आहेत हे आपल्याला माहीतच नाहीये, म्हणून त्या इंटेन्सिटीनं, त्या भावनेनं आपण ते करत नाहीये. त्यामुळे सणांचं महत्व काय आहे, आपलं कसं आहे, आयुर्वेद हे वैद्यकीय शास्त्र नाहीये फक्त. ॲलोपॅथीचं कसं आहे, आजारी पडण्यासाठी, बरं करण्यासाठी म्हणून मॅक्झिमम त्याच्यात प्रयत्न आहेत, परंतु आयुर्वेद काय आहे, हे वैद्यकीय शास्त्र नसून, फक्त वैद्यकीय शास्त्र नसून ही एक जीवन पद्धती आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, परत सकाळी उठेपर्यंत ज्या सगळ्या गोष्टी चोवीस तासात आपण करतो, जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत किंवा जन्माच्या पूर्वी गर्भसंस्कार तिकडे लागलेला आहे, जन्मल्याच्या अगोदरपासून, तुम्ही जन्माला यायच्या अगोदरपासून काय तुमच्यावर काम करायचं ते देखील आयुर्वेद सांगतं, कसं वागायचं ते देखील आयुर्वेद सांगतं, कसं जेवण बनवायचं ते आयुर्वेद सांगतं, कसं वाढायचं ते आयुर्वेद सांगतं, कसं जेवायचं आयुर्वेद सांगतं, कधी जेवायचं, किती प्रमाणात जेवायचं, तुम्ही वागायचं कसं बाहेर पडताना, म्हणजे आयुर्वेदात एवढं सूक्ष्म वर्णन केलेलं आहे. तुम्ही बाहेर जाताना तुम्ही ते देखील सांगितलेलं आहे की बाबा सोबत काठी, आता अगोदर परिस्थिती वेगळी होती, जंगल होते, तर तुम्ही पायात पादत्राण घाला, डोक्यावरती टोपी ठेवा, हातात काठी ठेवा. एक वैद्यकीय सुभाषित साहित्यामध्ये एक गोष्ट आहे की सोबत काहीतरी असं, त्यातली एक गोष्ट सांगितली होती, त्याच्यामध्ये त्याच्या एक मुलगा होता, तो त्याच्या मामाच्या गावी चालला होता. आता लांबणार आहे परंतु तुम्हाला बोर होणार नाही याचा मी प्रयत्न करतो. तर सोबत काहीतरी असं, संगत कशाची असावं त्यासाठीच आहे किंवा सोबत असावी. तर त्याला त्याच्या आईनं त्या तांबे दिला आणि तांब्यामध्ये खेकडा दिलेला असतो आणि तो जातो जंगलामध्ये. त्याला दोन तीन दिवस लागणार असतात. तो जंगलामध्ये जातो, दुपारी झोप लागते, झाडाखाली झोपतो, शेजारी तो तांब्या असतो, त्याला दोरी असते, त्या तांब्यातल्या खेकड्याला दोरी असते, मग दोरीला खेकडा बाहेर ठेवतो आणि तो तांब्याला बांधून झोपतो. तिथे झोपतो आणि झोपेतून उठल्यानंतर बघतो तो तिथे साप मेलेला असतो, तो खेकड्याने तो साप मारलेला असतो. त्यामुळे आपण बाहेर पडताना आता काय झालेलं आहे प्रॉब्लेम, हा सांगण्यामागची गोष्ट काय की तुम्हाला कशाची तरी सोबत हवी. मग कशाची सोबत हवी? योग्य संगत असणं गरजेचं आहे. तर तुम्ही आता मोबाईलमुळे दुर्दैवानं काय होत चाललेलं आहे, आपण खूप म्हणजे अगोदरची जीवन पद्धती जी होती, आता साठे मॅडमचं मी खूप बघतो, ताईंचं, मिलन ताईंचं, खूप गोष्टीवरती ते काम करतायत, म्हणजे कुटुंबीय व्यवस्थेवर काम करतायत, स्वच्छतेवर काम करतायत, मुलींच्या आरोग्यावर काम करतायत, त्याच्यानंतर म्हणजे खूप गोष्टीवरती त्यांचं काम आणि भारताविषयीचं प्रेम वाढावं, देश स्वा देशाविषयीचं प्रेम वाढावं याविषयी त्यांनी जनगण मन जे आहे ते चालू केलं. म्हणजे खूप काही उपक्रम आहेत की ज्याच्या थ्रू आपल्यातला आपल्यातला सोल जो आहे तो जागृत होणार आहे, देशाप्रतीचं प्रेम जागृत होणार आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस बॉर्डरवर जाऊन लढावंच असं नाहीये, स्वतःला जरी सुधारलं आपण तरी देखील आपण देशसेवाच आहे. तर स्वतःला सुधारण्यासाठी आयुर्वेदात खूप काय सांगितलेलं आहे. सांगायचं म्हणजे काय की मोबाईलमुळे आपण काय होत चाललेलो आहे, खूप आपण संकुचित होत चाललेलो आहोत. अगोदर कुटुंब व्यवस्था मोठी होती, परत काय झालं मी आणि म्हणजे माझे दोन भाऊ, किंवा परत काय झालं मी एकटा, माझी पोरं आणि माझी लेकरं, परत असं झालंय मी माझं वेगळं, बायको वेगळी, पोरं वेगळी, असं सगळं होत चाललेलं आहे. तर ते परत जागृत करण्यासाठी आपल्याला स वसुधैव कुटुंबकम हा विचार जागृत करायला पाहिजे आणि ते देखील आयुर्वेद सांगितलेलं आहे. बरं, हे सांगायचे हेतू काय आहे, आयुर्वेद हे तुमच्या शरीराचा विचार करत नाहीये, तुमच्या मनाचा देखील विचार करतोय, नवे नवे तुमच्या आत्म्याचा देखील विचार आयुर्वेद करतो. म्हणजे तुमचा या जन्माचा नव्हे, मागच्या जन्माचा आणि पुढच्या जन्माचा देखील आयुर्वेद विचार करतो. तर त्या म्हणजे आयुर्वेद हे काय, आयुर्वेद हे अथर्ववेदाचा उपवेद आहे. चार जे वेद सांगितलेले आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, त्यातला अथर्ववेदाचा उपवेद आयुर्वेद आहे. त्यामुळे तुमच्या इत्यंभूत सर्व गोष्टीचं ज्ञान आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. तर लांबलेलं थोडंसं आकडतं घेतो आणि आपलं जे प्रदर्शन आहे त्याच्याविषयी बोलतो. बोलायसारखं खूप आहे, परत वेळ मिळाला तर आता तीन दिवस हे प्रदर्शन चालू राहणार आहे. त्यामुळे मी विद्यार्थ्यांना हे विनंती करतो की तुमच्या पालकांना, तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना सगळ्याला सांगा की बरं हे कशासाठी आहे, हे डॉक्टरकडे येऊ नये म्हणून आहे सगळं. हे हे जे चाललंय सगळं, आम्ही डॉक्टर आहोत पण आमच्याकडे येऊ नका म्हणून आम्ही करतोय, लक्ष द्या. पण तुम्ही चुकणार आहे मग आमचं आमचा हे तुमचा फायदा काय तुमचा, कशासाठी करताय?
थोडं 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 वाक्य सुधारतो.
हा
डॉक्टरकडे येऊ नका म्हणू नका, डॉक्टरकडे यायची वेळ येऊ देऊ नका.
हा वेळ येऊ नये म्हणूनच, येऊ नका असं नाही, आजारी पडले यावंच लागणार आहे, आजारी पडल्यावरती यावंच लागणार आहे.
विनोद.
परंतु आमचा भाव हा आहे आमची इच्छा ही आहे की तुम्ही आमच्याकडे यायची गरज पडू नये.
वेळ येऊ नये.
त्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत दात कशाने घासावं, मंजन कशाने करावं, त्याच्यानंतर जेवण कसं करावं, पाणी किती प्यावं, ह्याच्याविषयी खूप गैरसमज आहेत दुर्दैवानं. तर त्याचा आयुर्वेदामध्ये खूप इत्यंभूत विचार केलेला गेलेला असल्यामुळं तुम्ही ते कसं आहे, आता गोष्ट सांगायला वेळ कमी आहे बरं का, मला खूप काही गोष्टी सांगावं वाटतात पण नाही सांगत आता मी. जेवण कुठे करावं, कसं करावं त्याच्याविषयीचा एक भाव गोष्ट होती, ते वाटल्यास परत व्याख्यान उद्या परवा ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस घेऊया. प्रमुख पाहुणे सर्वांच्या अगोदर येऊन बसले आहेत, त्यामुळे त्यांचा वेळ खूप घेत नाहीये. तर इथं काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये प्रदर्शनीच्या माध्यमातून काय सांगितलेलं आहे, आपण आपल्याला व्यायाम किती करावा ह्याशी ह्याविषयी देखील गैरसमज आहेत. आपण आजकाल जिममध्ये जातो आणि एसीमध्ये व्यायाम करतो, तर एसीमध्ये नाही करायला पाहिजे. आणि तुम्ही अर्धशक्ती व्यायाम आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे, अति व्यायाम केल्यामुळे देखील खूप आजार होतात, त्याचा आपल्याला अभ्यास नाहीये. एक एक पुढचं.
माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रमोद हुबडे सर यांचं सहर्ष स्वागत.
तर सकाळी उठावं कधी ह्याविषयी देखील गैरसमज आहे. गैरसमज आहेत म्हणण्यापेक्षा अज्ञान आहे. सकाळी उठ, त्याच्यात मी आता सविस्तर लिहिलं, फक्त विषय मी सांगतो. सकाळी उठण्याचं खूप महत्त्व आहे, तुमचे निम्मे आजार कमी होणार आहेत सकाळी फक्त उठलं तरी. त्याच्यानंतर अंगाला तेल लावण्याचं महत्त्व आहे, व्यायामाचं महत्त्व आहे, जेवण कसं करावं त्याचं महत्त्व आहे, पाणी किती पिवावं त्याचं महत्त्व आहे. एक दुसरा एक गैरसमज मी सांगून टाकतो. तर पालेभाज्या भरपूर खाव्या असं सांगितलं जातं, परंतु पालेभाज्या हे आयुर्वेदात निकृष्ट मानलेल्या आहेत. हा एक गोष्ट. दुसरी गोष्ट का, कारण की त्याचं लाईफ कमी आहे. फळभाज्या जास्त टिकतात, पालेभाजी आठ दिवस चार दिवसांनी खाऊ शकतो का आपण? नाही खाऊ शकत. भोपळा आपण आठ दिवसांनी खाऊ शकतो, म्हणजे त्याचं लाईफ कमी आहे. तुम्ही ज्या पद्धतीचा आहार घेतात, ज्या पद्धतीचं राहतं, समजा दिसलेलं आहे गाजर रेड कलरचा आहे तर गाजर खाल्लं तर आपलं रक्त वाढतं. त्याच्यानंतर जे जेवढं दिवस एखादं अन्नधान्य टिकतं तेवढं दिवस आपली लाईफ वाढते, असं ते आयुर्वेदामध्ये जे पिंडी ते ब्रह्मांडे असा एक न्याय आहे, समानाने समानाची वृद्धी असा एक न्याय आहे, त्याच्यानुसार ते होतं. तर त्यामुळे तुम्ही काय खाता कसं खाता ह्याच्यानुसार तुमचं आरोग्य आणि प्रकृती राहणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, केमिकलचा आहार इतका वाढत चाललेला आहे, त्याच्याविषयी आपण खरंच अनभिज्ञ आहोत. डॉक्टर लोक देखील डॉक्टर लोक देखील त्याच्याविषयी अट्टाहास करत नाहीत की आपण केमिकल फ्री मिळवायला पाहिजे. तर आपण केमिकल फ्री मिळवून विकणारे शेतकरी आहेत, फक्त आपण शोधत नाही आहोत. तर केमिकल फ्री अन्नधान्य आपण खायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तेल आहे, तेल आपण घाण्याचं खायला पाहिजे, ते चुकतोय आपण. साखरपेक्षा गुळावरती भर द्यायला पाहिजे. तूप आहे, ते तूप मार्केटचं ते देखील तूप नाहीये, ते वन प्राण्याचा डालडा आहे, तर त्यांना देखील आपले आजार वाढत चाललेले आहेत. केमिकलनं कॅन्सर वाढत चालला आहे, डायबिटीस वाढत चालला आहे, ब्लड प्रेशर वाढत चाललेले आहेत. मग हे सगळं वाढतोय ना, आपण काय करतोय, औषध काय ते शोधतोय. अरे औषध शोधण्यापेक्षा होऊ नये म्हणून सांगितलेलं खूप आहे ना, ते प्रयत्न करायला पाहिजे आणि मग आपण आजारीच पडणार नाही. तर त्यासाठी सर्व प्रदर्शनी आहे, तर तुम्ही सर्वांनी प्रदर्शनी व्यवस्थित बघून घ्यावी. त्याच्यामध्ये तीन दिवस चालणार आहे, तर तुम्ही सगळ्यांना सांगा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, इतर शाळेतल्या लोकांना सांगा, पालकांना सांगा. आणि तुमचा तुम्ही आजारी पडू नये म्हणून ज्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते तुम्ही आयुर्वेदाच्या फॉलो करा. आणि आजारी पडला तरी देखील ज्याचे साईड इफेक्ट नाहीत अशा खूप गोष्टी आयुर्वेदात आहेत, ते तुम्ही बरं होण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर मी लांबलेली माझं व्याख्यान थांबवतो आणि परत माझं व्याख्यान सेपरेट उद्या किंवा परवा आपण ठेवणार आहोत, त्याच्यात मी सविस्तर बोलेल. गोष्टी खूप आहेत, खूप सांगण्यासारखं आहे. हा, आणखीन एक गोष्ट मी सांगतो, हे जे विषय आहेत ह्या सर्व विषयावरती माझं युट्यूब चॅनलला मी सगळे छोटे छोटे युट्यूबच्या ते व्हिडिओ करून ठेवलेत. म्हणजे उठण्यापासून झोपेपर्यंत, झोपावं कधी, खाई खावं, कसं खावं, वाढणाऱ्यांनी कसं वाढवावं, स्वयंपाक करणाऱ्यांनी महिलांनी विशेषतः, महिला आता सध्या कमी आहेत, येतील उद्या, तर ते स्वयंपाक कसा बनवावा ह्याच्यावर देखील महत्वाचं आहे. तुम्ही जे स्वयंपाक जर म्हणजे काही मंत्र किंवा काही चांगलं चॅन्टिंग करून जप करून जर करत असाल किंवा भावार्थ मागे काहीतरी भक्तिगीत लागले आणि स्वयंपाक करताय तर तुमचे भाव कसे उमटणार आहेत. जैसे खावे अन्न वैसे होवे मन, तुमचं मन कसं होणार आहे. तुम्ही जर जेलमधलं किंवा चुकीच्या ठिकाणचं अन्नधान्य खाल्लं, बारमध्ये जाऊन खाल्लं तर तुमचे विचार तेच होणार आहेत. तुम्ही सात्विक, आपल्यातली तामसिकता आणि राजसिकता भयानक वाढत चाललेली आहे, सात्विकता वाढणं गरजेचं आहे. बोलण्यासारखं खूप आहे, परत बोलतो. तर युट्यूब चॅनलवरती मला जे सगळं वमन करायचं, बोलायचंय ते सर्व त्याच्यावरती सांगितलेलं आहे, त्यामुळे वेळेअभावी मी थांबतो. आल्याबद्दल परत आणखीन आणखीन काही जणांना बोलायचं आहे, तर मी सर्वांचा आभार मानतो. सर्वांचं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.